Hello guys, I am Supriya and once again welcome to our Sindhu Properties YouTube channel. आज मी देवगडमध्ये अशी सुंदर प्रॉपर्टी तुमच्यासमोर घेऊन येते. तुम्हाला थोडासा इथे वाऱ्याचा आवाज येत असेल, because मी जसं की आपण कोकण आपल्या नजरेत जसं की आपण इमॅजिन करतो की सुंदर अथांग पसरलेला समुद्र आणि आजूबाजूला छान सुरूची बणं, त्या त्याचप्रमाणे त्या ठिकाणी छान असं पण माडाची झाडं आणि सगळं असं एक कोकणचं एक सुंदर लुक जसं आपल्या डोळ्यामध्ये असेल तसंच अगदी आता आता मी जो तुम्हाला प्रॉपर्टी दाखवते ती आहे. आपण इमॅजिन करतो कोकण आपल्या नजरेत कसं असेल, एकदम असं समृद्ध अथांग पसरलेला समुद्र आणि सगळ्या एक एक सुंदर असं ठिकाण की जिथे आपण एकदम शांतपणे राहू शकतो. तुम्ही पाहू शकता मी या प्रॉपर्टीची इतकी जास्ती स्तुती का करते, because आपली ही प्रॉपर्टी आणि तुम्ही पाहू शकता आपल्याला छान असं मी म्हटल्याप्रमाणे अथांग पसरलेला निळागार समुद्र पाहायला मिळतो. आता मी संध्याकाळच्या वेळेस आले, म्हणजे साधारण एक पाच साडेपाचचा आता सुमारास मी ते आले आणि इथे आपल्याला सूर्यसुद्धा खूप सुंदर दिसतो, जो की आता अस्ताकडे जाणार आहे. इथून इथलं जे लोकेशन आहे ते इतकं सुंदर आहे, इथे आपल्याला बोटी पाहायला मिळतात. म्हणजे जर तुम्ही इथे इन्व्हेस्ट केलात, मी ऑफकोर्स तुम्हाला प्लॉट पण दाखवेन, तर तुमची मॉर्निंग छान समोर समुद्र पाहून होईल. इथे छान मंदिरंसुद्धा पाहायला मिळतात. इथला जो परिसर आहे खूप सुंदर आहे. म्हणजे मी इथे आल्याच्या नंतर मी या परिसराच्या प्रेमात पडले. आम्ही सुद्धा राहतो, आमच्यासमोर सुद्धा समुद्र आहे, पण ती खाडी आहे आणि असं समुद्राचं सकाळी सकाळी उठल्या उठल्या आपल्याला दर्शन होणं, घरात बसून आपण या सगळ्या गोष्टी अनुभवणं, ही गोष्ट खूप जास्ती सुंदर आहे आमच्या कोकणकरांसाठी. आणि ऑफकोर्स तुम्हाला सुद्धा कोकणचं फील म्हणजे हे अशाच ठिकाणी राहून घ्यायचं असेल. सो आता आपण समुद्र पाहून आलो. बऱ्याच ठिकाणी असं असतं की समुद्र जवळ आहे, सगळ्या गोष्टी छान आहेत, सगळं काही लोकेशन सुंदर आहे, पण त्या ठिकाणी आपल्याला रोड एक्सेस नाही पाहायला मिळत. मी आता जिथे उभे आहे हा आहे मोठा रोड, जिथे की गाड्या येतात. आम्ही सुद्धा आता फोर व्हीलरने आलोय. आजूबाजूला तुम्हाला पूर्ण इथे वस्ती पाहायला मिळते, जे की छान छान बंगलो झाले आहेत. मी जी प्रॉपर्टी सांगते ती ही प्रॉपर्टी आहे, जो की छान असं तुम्ही पाहू शकता आयताकृती दहा गुंठेचा आपल्याला प्लॉट पाहायला मिळतो. बऱ्याच ठिकाणी असं होतं की आमच्याकडे असे बरेच डील्स आहेत की जिथे आपल्याला फार मोठे प्लॉट पाहायला मिळतात. असे असतात सुंदर प्लॉट, पण आपल्याला ती फार मोठी इन्व्हेस्टमेंट करावी लागते आणि जिथे काहीतरी प्रोजेक्ट किंवा आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून घेऊन ठेवतो, आपल्याला असं घरासाठी छान असा एक कोकणाचं फील देणारा प्लॉट आणि तोही छोटा प्लॉट, समृद्ध प्लॉट मिळणं खूप जास्ती कठीण आहे. मी अगदी अगदी मनापासून सांगू इच्छिते, because बऱ्याच म्हणजे जवळजवळ गेले वर्ष दीड वर्षामध्ये हा पहिला प्लॉट आमच्याकडे असा छोटा आला आहे. आमच्याकडे बरेच असतात सी व्ह्यू, खूप सुंदर प्लॉट्स असतात, बट ते आपल्या बजेटच्या बाहेर जातात because ते प्लॉट फार मोठे असतात. सो असा हा सुंदर आयताकृती दहा गुंठेचा प्लॉट जो की देवगडमध्ये, देवगड म्हटल्याच्यानंतर तळ कोकण, तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहू शकता आपल्याला माड पाहायला मिळतात, इथे छान सुरूचं बन पाहायला मिळतं. मी म्हटल्याप्रमाणे की आपली जी मॉर्निंग आहे ती अशा वातावरणात होणार म्हटल्याच्यानंतर तुम्ही इमॅजिन करू शकता की तुम्ही प्रॉपर कोकणातलं फील घेऊ शकता इथे राहून. आणि जो मी आता तुम्हाला सुंदर प्लॉट दाखवलेला आहे हा आहे टायटल क्लिअर प्लॉट. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथे तुम्ही पक्का बांधकाम करू शकता. मी म्हटल्याप्रमाणे की या वाडी वस्तीमध्ये आहे, त्याच्या आजूबाजूला आपल्याला घरं पाहायला मिळतात.
सो या प्लॉटची किंमत फक्त आणि फक्त प्रति गुंठा आपल्याला साडेसहा लाख रुपये पाहायला मिळते. आमच्या इथे जे बरेच प्लॉट्स आहेत, बऱ्याच ठिकाणी आहेत देवगडमध्ये, जिथे की असा समो-, समोर समुद्र पाहायला मिळतो आणि याच्यापेक्षा हेवी रेंजमध्ये आहेत, जे की, अ, साधारण आठ लाख, नऊ लाख, दहा लाखपर्यंत आपल्याला प्रति गुंठा पाहायला मिळतात. असा हा सुंदर प्लॉट जो की मी म्हटल्याप्रमाणे दहा गुंठेचा आहे आणि किंमत याची अतिशय सुंदर आहे, फक्त साडेसहा लाख रुपये प्रति गुंठा आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी मी म्हटल्याप्रमाणे वाडी वस्तीमध्ये तर आहेच, पण या ठिकाणी लाईट कनेक्शन आलं आहे, ते सुद्धा आपल्याला इथे काही, अ, वेगळं असं करायची तुम्हाला काही आवश्यकता नाही आहे. टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. इथले जे पाण्याचे झरे आहेत, इथे ऑफकोर्स, अ, नळ कनेक्शन तर आहेच, बट इथे जे पाण्याचे झरे आहेत, असं बऱ्याच ठिकाणी असतं की साईडला समुद्र आहे तर इथले झरे कसे असतील, तर इथला हा संपूर्ण जो परिसर आहे हा सगळ्यात सगळ्यात थंड किनारपट्टी जर कुठली असेल तर ती या ठिकाणची पाहायला मिळते. आणि इथले जे पाण्याचे झरे आहेत हे अतिशय गोड्या पाण्याचे आपल्याला झरे पाहायला मिळतात. ही, अ, ही जी जमीन आहे याच्यामध्ये आपल्याला मुबलक प्रमाणात पाणीसुद्धा पाहायला मिळतं. माझ्या आजूबाजूला ग्रीनरी पाहून तुम्हाला कळलंच असेल, ज्या ठिकाणी मुबलक पाणी आणि त्यात गोड्या पाण्याचे झरे असतात तिथे अशा ठिकाणी आपल्याला हिरवळ पाहायला मिळते. सो हा जर प्लॉट तुम्हाला आवडला असेल, जो की फक्त आणि फक्त साडेसहा लाख रुपये प्रति गुंठेमध्ये आम्ही तुमच्यासमोर घेऊन येते, जो की, अ, अगदी सी व्ह्यू आहे आणि त्याचप्रमाणे त्याची किंमतसुद्धा अगदी कमी आहे, जी की साडेसहा लाख रुपये प्रति गुंठा. सो हा सुंदर आणि छोटा प्लॉट जर तुम्हाला आवडला असेल, because असे प्लॉट फार कमी राहतात, तर लवकरात लवकर आम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या स्वप्नातल्या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. Thank you.